नमस्कार मित्रांनो, Tech wash marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आहे ओमकार आणि तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला मी तर Wavex Extreme car wash shampoo बद्दल आणि तुम्हाला UNIESHINE foam कॅनच्या बद्दल मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये रिव्ह्यू करून दाखवणार आहे. तर व्हिडिओला लास्ट पर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो एक्स्ट्रीम शॅम्पू आहे तो मी अमेझॉनवर ऑर्डर केला होता. तर तुम्ही पॅकेजिंगची हालत इथं बघू शकता. तर पूर्णपणे इथं पॅकेजिंग पूर्ण असं डिलिव्हरीच्या टायमाला इथं कट झालेलं होतं. तर ठीक आहे, तरी आता याला मी पूर्ण ओपन करून तुम्हाला दाखवतो की ह्याच्यामध्ये पण शॅम्पू कसा आला आहे, तो कुठं डॅमेज वगैरे आहे का ते पण आता मी चेक करूया. कारण डिलिव्हरीच्या टायमाला तर पूर्णपणे याच्यामध्ये त्यांनी एक पॅकिंगसाठी तर एक पेपर घातला होता. आणि इथं बघू शकता वेवेक्स ऑटो केअरचा एक्स्ट्रीम वॉश कार शॅम्पू आहे इथं. तर इथे तुम्हाला एक ह्याचं एक साईन आहे की हा ओरिजिनल शॅम्पूचा, तो बघू शकता तुम्ही. आणि हा पूर्ण pH natural safe on paint powerful washing formula म्हणून इथं हे केलेलं आहे. 5 लिटरचा पूर्ण शॅम्पू आहे हा. वाव, हे बघा. तर आता जर मी फोमिंग आणि याचा परफॉर्मन्स चेक करूया तर कसं आहे. तर ह्या कारवरती मी आता पूर्ण याला फोमिंग करून दाखवणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओला तुम्ही लास्ट पर्यंत बघा मित्रांनो, स्किप न करता पहा. तर तो फोम can पण आता बघूया. त्या ठेवतो मी इथं साईडला. वाव, तर आता मित्रांनो तो फोम can पण आता मी Unboxing करणार आहे. UNIESHINE Adjustable Foam Can आहे. आणि चाकू वगैरे नसल्या कारणानं ते असंच डायरेक्टली मी कट करता येईल त्याला. वाव, त्याच्या आतमध्ये अजून एक बॉक्स आहे मित्रांनो, तो बघू शकता तुम्ही. तर हा पण आपण ओपन करूया. त्याच्या आतमध्ये परत एक बॉक्स आहे, त्याला आपण आता टेपनं त्यांनी रॅपिंग केलं आहे. तर ह्याला पण आता मी कट करून घेतो. तर चाकू नाही आहे, मी डायरेक्टली असंच कट करतो याला. तर इथून साईडला पण आहे, त्याला आपण आता मी काढून घेतो. वाव, तर बघा मित्रांनो, असं ह्या टाईपमध्ये पूर्ण तुम्ही पाठवलेला आहे. तर हा त्याच्यासोबत कॅन भेटला आहे हा फोमचा, हा पण ठेवतो साईडला मी. तर त्याच्यासोबत मला ॲक्सेसरीज इथं बघू शकता तुम्ही, ते ही पाईप भेटलेली आहे. तर आता ह्याला मी असेंबल कसं करायचं ते पण मी स्टेप बाय स्टेप दाखवतो. अरे वाव, तर फुल हेवी ड्युटी हा फोम can आहे मित्रांनो, इथं बघू शकता पूर्ण इथं त्याला ऍडजस्टेबल असं इथं नोब आहे, तुम्ही याला जास्त कमी आणि इथं फोमच्या इथं ऍडजस्टेबल इथं करू शकता. इथं त्याला नोब दिलेला आहे, हे बघा. आणि त्याच्यासोबत हा क्विक कनेक्टर पण दिलेला आहे त्यांनी. तर इथं हे इथं थ्रेड सिस्टम आहे. तर हा पूर्ण गनला अटॅच करून हा इथं फोम कॅनच्या इथं नोबला इथं मी असं इथं बघा असं ह्या टाईपमध्ये इथं फिटिंग करू शकतो. आणि ही जी पाईप दिलेली आहे ही पाईप इथं याच्या खाली इथं जे इथं सिस्टम दिलेलं आहे त्याच्या आत असं त्याला इथं असं फिटिंग करायचं राहतं. हे बघा इथं असं फिटिंग झालेलं आहे. त्यानंतर हा जे कॅन मध्ये त्या ह्या जे कॅन मध्ये इथं याला आपण असं इथं फिटिंग करायचं राहतं. हे बघा आता हे पूर्णपणे फिट झालेलं आहे. वाव, फुल हेवी ड्युटी हा फोम can आहे. तर बघू शकता मित्रांनो. तर आता हा मी शॅम्पू याच्यामध्ये ऍड करून तर ह्या कारवरती मी आता अप्लाय करून दाखवणार आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, कार पण खूपच घाण आहे. हे बघा, चला आता आपण पूर्ण Wavex Extreme car wash shampoo त्याला आपण क्लीन करून घेणार आहोत. हे बघा, फुल खूपच घाण झालेली आहे कार. बघा, तर आता मी ह्या फोम can त्याला कारला जे आहे ते पूर्ण फोमिंग करून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मी आता 100 ml soap add करणार आहे वेवेक्सचा. तर आता मी ह्याला ओपन करून घेतो इथं मित्रांनो. तर ह्या वेवेक्सच्या शॅम्पूला तुम्ही ह्या फोम कॅनमध्ये ऍड करून घेऊन ह्या कारला आता आपण अप्लाय करून घेणार आहोत. तर यासाठी पूर्ण ह्याला ओपन करून घेतो आधी. वाव, हे बघा इथं मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, त्याला आतमध्ये पण अनेकदा पूर्ण याला पॅकिंग आहे. तर ते पण आता आपण याला काढून घेऊया इथं. तर इथं मित्रांनो बघू शकता, इथं मी जे पॅकिंग ओपन केलेलं आहे त्या कॅनमध्ये आता मी याला 100 ml shampoo add करतो. तर बघू शकता मित्रांनो, इथं मार्किंग आहे 100 mlचा. तर आता ह्याच्यामध्ये मी पूर्ण फक्त 100 ml shampoo add केलेला आहे. तर त्याला पूर्ण तुम्ही पाणी ऍड करून घेतो याच्यामध्ये.
तर इथं बघा मित्रांनो, 100 ml soap add केलं, त्याच्यानंतर 900 ml पाणी मिक्स करून पूर्ण 1 लिटरचं हे मिक्सचर रेडी झालेलं आहे. तर 1 लिटर मिक्सचरमध्ये मित्रांनो तुम्ही 2 कार इझिली वॉश करू शकता. तर मी ह्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे आता ह्याच्यात पॅक करून. आता आपण ही कारला फोमिंग करूया आणि ह्या फोम कॅनची तुम्हाला खासियत बी आहे ती बी मी तुम्हाला सांगतो आता काय आहे ती. तर पॅक झालेलं आहे हे बघा. तर ह्याला पूर्ण थोडंसं शेक करून घेऊया, शॅम्पू थोडासा मिक्स झाल्यावरती कारला अप्लाय करून घेऊया. हा जो नोझल क्विक कनेक्टर दिला होता तर ह्याला आता आपण गनच्या ह्या साईडला इथं लावून घेऊया, असं इथं पाठी इथं ह्या साईडला असं कनेक्ट करायचं इथं. त्याच्यानंतर हा जो कॅन आहे इथं कनेक्ट झालेला आहे बघा. आणि ह्या पुढच्या नोझलचा तुम्ही अँगल्स त्याला कसं बी चेंज करू शकता इथं मित्रांनो. हे बघा, इथं रोटेट करून अँगल चेंज करू शकता. आणि हा जो रेड जो नोझल आहे त्याला तुम्ही असं जास्त स्प्रेड किंवा पॉइंटेड असं ठेवून इथं ह्याच्यामध्ये तुम्ही कारला अप्लाय करू शकता. आणि हे जे नोझल आहे तुम्ही ह्याला कसं पाहिजे असं त्याला अँगल चेंज करू शकता याच्यामध्ये. वा वा वा, पॉइंटेड आहे, तर स्प्रेड मध्ये ठेवतो. वा, इथं बघू शकता मित्रांनो फोमिंग सेम तुम्हाला असं शेविंग क्रीम सगळं फोमिंग झालेलं आहे इथं. वाव, शॅम्पू मध्ये एक फ्रेग्रन्स बी आहे, तो इतका खूप छान आहे फ्रेग्रन्स. वाव, जबरदस्त फोमिंग मित्रांनो, जबरदस्त फोमिंग फ्रेग्रन्स आहे, इतका मस्त आहे तो फ्रेग्रन्स. वाव, खूप जबरदस्त फोमिंग होत आहे इथं मित्रांनो. का घट्ट फोम इथं बघू शकता तुम्ही, जसं की सेम शेविंग क्रीमचं काय. वाव, कसं स्लो मोशन मध्ये खाली येत आहे बघा मित्रांनो. वाव, तर इथं मित्रांनो बघू शकता मी सॉफ्ट स्पूनचं जे मायक्रोफायबर आहे त्या मायक्रोफायबरने पूर्ण जे कारला परत एकदा पूर्ण स्वच्छ ह्याच्यानं क्लीन करून घेतो. शॅम्पूचं थिकनेस इतकं घट असल्यामुळे त्याचं फोमिंग तितकं एवढं छान व्हायला तुम्ही बघू शकता इथं.
वाव, पूर्ण जे कारला तुम्ही मायक्रोफायबरने क्लीन करून घ्या. तर मी मायक्रोफायबर क्लॉथचं परत शॅम्पूचं आणि या फोम कॅनचं जे आहे ते लिंक खाली डिस्क्रिप्शन दिलेलं असतो, तर तुम्ही दोन तिथे डायरेक्टली ते परचेस करू शकता. तर मित्रांनो, माझं पूर्ण जे कारला कापड मारून झालेलं कंप्लीट झालेलं आहे. तर त्याला मी पूर्ण पाणी मारून एकदा क्लीन करून घेतो. मित्रांनो, मी ज्या शॅम्पू यूज केला आहे त्या शॅम्पूमध्ये वॅक्स कंटेंट असल्यामुळे जे कारला एक शाईन पण आलेलं ना ते इतकं खूप छान आहे. तर कार अशी पूर्ण नवीन असल्यासारखं वाटत आहे. आता पूर्ण दाखवतो मी तुम्हाला, हे बघा मित्रांनो. तर इथं बघा मित्रांनो, कार जे आहे ते पूर्णपणे क्लीन झालेले आहे आणि वेवेक्स ऑटो केअरच्या त्या शॅम्पूने आपण त्याला वॉश केलेला आहे. खूपच जबरदस्त क्लीन झालेला आहे मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता. हे बघा, व्हील वगैरे क्लीन झालेले आहेत, खूप छान क्लीन झालेला आहे मित्रांनो. हे बघा. तर मित्रांनो, मी कार वॉशसाठी जे स्टारक्यूचा ST5चा जो प्रेशर वॉशर आहे तो मी इथे यूज केला आहे आणि कापड जो यूज केला आहे तो सॉफ्ट स्पूनचा यूज केलेला आहे आणि शॅम्पू जो यूज केला आहे तो वेवेक्सचा extreme car wash shampoo use केलेला आहे. परत युनिशाईनचा फोम can me use केला आहे. तर ते तुम्हाला जर त्याचे पूर्ण जर प्रोडक्ट तुम्हाला हवे असतील तर मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्ही जाऊन तिथे डायरेक्टली या प्रोडक्टला परचेस करू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.